अक्कलकोट रोडवरील हेरिटेजसमोर सद्गुरू विहारजवळ सोमवारी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री साडेदहाच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात सव्वीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून एक तरुण गंभीर जखमी आहे. मृत तरुणाची ओळख गणेश अनिल कुमार, वय सव्वीस, राहणार भवानीनगर, गुलबर्गा, कर्नाटक अशी झाली आहे. तर गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव मल्लीनाथ गायकवाड, वय चौतीस, राहणार सत्तर फूट रोड, सोलापूर असे आहे. प्राथमिक माहितीनुसार दोघेही मित्र दुचाकीवरून अक्कलकोट रोडकडून शांती चौकाच्या दिशेने जात होते. सूतमिल परिसरात हेरिटेजजवळ दुचाकीचा डिव्हायडरला जोरदार धक्का बसला. धडकेची तीव्रता एवढी होती की गणेश यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ दोघांना सिव्हिल रुग्णालयात हलवले. डॉक्टरांनी गणेश यांना मृत घोषित केले असून मल्लीनाथ गायकवाड यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गणेश हा आपल्या मित्रासोबत चुलत भावाच्या अंत्यसंस्कारासाठी गुलबर्गा, कर्नाटक येथे गेला होता. सोलापूरला परत येत असताना हा दुर्दैवी अपघात घडला. त्यांच्या पश्चात आई वडील आणि एक बहीण असा परिवार असून या अचानक घटनेने कुटुंब व परिसरात शोककळा पसरली आहे.